खरं करून दाखवायचे जे त्यांची ताकद होती त्या माणसाला आज ते शब्द लिहून दाखवायला लागतात. त्या गोष्टीचं खूप मनाला त्रास होतो, त्या गोष्टीचा खूप टोचतं ते मनाला. ह्यांनी जी ती सही केली शेवटची की त्या मुलाला हे भेटावं म्हणून, पैसे भेटावे, साडेसात लाख रुपयाची त्यांनी मदत केली आमदार निधीमधून. शेवटची सही त्यांनी ती केलेली होती, ती मनाला भिडणारी खूप गोष्ट अशी हे झाली आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी त्यांचं निधन झालं.
ताई, शेवटचे दिवस फारच कठीण होते जगताप कुटुंबियासाठी आणि सगळेच तुमच्या कुटुंबासाठी. तुमच्या दोघांमध्ये काय चर्चा व्हायची आणि तुमचं शेवटचं बोलणं काय झालं होतं?
शेवटचं बोलणं असं खूप व्हायचं नाही, साहेबांना बोलता यायचं नाही, तेव्हा ते लिहून द्यायचे मला, असं कागदावरती लिहून द्यायचे. ते कागद माझ्यावर तिकडे खूप आहेत लिहिलेली त्यांची, की काय लिहिलेलं आहे आणि ते अक्षर अक्षर असं जोडून मी वाचायचे. मला त्या गोष्टीचं इतकं वाईट वाटतं की जो माणूस असा घडाघडा बोलायचा, असं इतकं चांगली भाषणं करायचा की हृदयाला भिडतील अशी भाषणं असायची, शब्द त्यांचे अगदी जे बोलतील ते खरं करून दाखवायचे, जे त्यांची ताकद होती त्या माणसाला आज ते शब्द लिहून दाखवायला लागतात. त्या गोष्टीचं खूप मनाला त्रास होतो, त्या गोष्टीचा खूप टोचतं ते मनाला. आणि शेवटची आठवण म्हणजे त्यांचं दवाखान्यामध्ये असताना, म्हणजे ते जायच्या आदल्याच दिवशी एक मुलाचा ॲक्सिडेंट झाला होता आणि त्याचा पूर्ण हात तुटला होता. आणि हात तुटला होता तर तिथं I C यूमध्ये सगळी गडबड चालू झाली होती आणि विचारलं त्यांनी की काय झालंय म्हणून, त्यांना आवाज आला असेल त्याच्यामुळे त्यांनी विचारलं की काय झालं म्हणून. तर काय झालं तर विचारल्यानंतर सांगितलं की असं असं झालेलं आहे. आणि त्या लोकांची गडबड चालू होती की त्यांच्याकडे भरायला तेवढे पैसे नव्हते ऑपरेशनसाठी, नसते भरले तर तो मुलगा गेला असता. पण ह्यांनी जी ती सही केली शेवटची की त्या मुलाला हे भेटावं म्हणून, पैसे भेटावे, साडेसात लाख रुपयाची त्यांनी मदत केली आमदार निधीमधून, आमदार फंडामधून ती मदत केली. ती त्यांना शेवटची मदत त्यांनी केली होती, शेवटची सही त्यांनी ती केलेली होती. ती मनाला भिडणारी खूप गोष्ट अशी हे झाली आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी त्यांचं निधन झालं, म्हणजे तीन जानेवारीला त्यांचं निधन झालं. ही गोष्ट खूप मनाला लागून गेली की शेवटपर्यंत त्या माणसाने लोकांसाठीच आपलं हे अर्पण केलं म्हणून.